राम राम.
राम राम. लई सकाळचं सकाळी.
नाही, आपलं सहज चक्कर मारली.
हा,
दाढी बिडी करायची का?
आमची आमची सध्या दड्डाचं रान असते बघा.
होय
यांना जरा गुळगुळीत लागते जरा.
या बया, काहीतरीच बोलताय सा. आमच्यासारख्याच रोज गाल गुळगुळीत लागतोच. काय होणार दादा, खरं का नाही?
होय, गुळगुळीत पाहिजेच तर.
आणि मग गुळगुळीतच.
करतो. बसा बसा. अहो, थांबा.
काय झालं?
हातरायचं काय घालून तसंच चालेल.
नग नग, तसंच करूया. हे घे. बाकी कालची लावणी रंगली बर का.
म्हणजे तुम्ही आला होता होय रात्री?
आता याच्या आज मोहरच बसलो होतो की. होय, बाकी कालच्या परिस आज गाव लई उठल बर का.
असं म्हणता?
होय. हा, अहो, ती कटकच आहे की. हा, बाकी बाईचा आवाज काय, काय बोलायचं नाही. हा, तयारी काय त्याच्या, अहो लाचकारच आहे की नुसतं लाचकार.
आता का भैया नाच का
होय, भल्या भल्यांचा काटा काढेल बघा. बाकी बाई दिसत नाही कुठे.
नव का
त्याच्या असेल.
सहजच ना?
होय.
आता का भैया बुरुज टोचतो ना तुमचा. पुरं झालं तुमचं साबण लावणं. या भैया.
आणि काय झालं? हा,
वस्तर आहे का तलवार? जरा जपून करा, नाहीतर रागात काढशीला बघा.
होय होय.
हा, अहो आटपा की लवकर. अहो कुणीकडे बघताय साहेब?
कुणीकडे पाटील आणि गुरुजी इकडे यायला लागलेत ना.
हा, अहो पण तुम्ही हे काय करायला लागलाय का? माझी दाढी अर्धीच टाकून कुठे निघाला असा?
अरे मी जर इथं बसलो तर माझी बिन पाण्यानं होईल.
आणि माझी घर शेखराला येऊन नुसती कौलं काढूनच जाणार होय?
आता ह्याच्या
राहिलेली दाढी पुरी करा की.
अरे दाढीच्या या आलेली झाड परत जाऊ दे, मग परतून पुन्हा तुझी दाढी करी. चलतो सोड की तू या.
पण तुम्ही हा द्वार कुठलं मुर्दा गेलं इथं.
चला रे, उत्तरायांचे पाल.
अगं भैया, अक्का, अगं ये अक्का, अगं इकडे ये. काय म्हणतात बघ हे.
काय म्हणतात का व? काय म्हणणं आहे तुमचं? गावात एक राहू दिलं नाही तर नाही, आणि इथं आणि का पाठ धरली आहे आमची? का आला का इथं?
तुम्हाला इथे मुक्काम करता येणार नाही.
अरे वा अरे वा, माळावर वरडाय काय पाटलाची परवानगी लागत नसती.
हे पहा, हा माळ काही बेवारशी नाहीये, गावच्या मालकीचा आहे तो.
वय वय खा वय.
कुठे आहे ती बाई तुमची?
अरे काय माणूस म्हणायचं का काय?
अहो
हेच का आदर्श गुरुजी तुमचा? असं वागणं सोपतं का तुम्हाला हे? आणि का आलायचं इथं तुम्ही?
पाली उचला म्हणून सांगायला आलोय. आम्ही इथं राहू देणार नाही तुम्हाला.
का पाहुणं म्हणून आलो का काय आम्ही तुमच्या घरात?
आता अधिक चर्चा करायची नाही, तुम्ही इथून निघून जावा हे ठीक.
आणि नाही गेलो तर
मला अधिक बोललेला आवडत नाही.
असं मग आम्ही शाप जाणार नाही. काय करशील करा बघू.
कुणा संग बोलता? बाईच्या वाऱ्यावर सुद्धा उभं न राहणाऱ्या माणसासंग नाक वरवडून बोलता? कोण वाटतं तुम्हाला गुरुजी म्हणजे?
असं कोण आहेत? संन्यासी का ब्रह्मचारी?
चुप जी बावरा.
आत्ता का बाई, बायकांचं एवढं वावडं आहे का काही असं नाही?
अरे बघ की त्यासनी म्हणावं असं लय बघितलं तर आम्ही विश्वामित्र.
खबरदार, बाई माणूस म्हणून. पाटील, उचला यांचे पाला.
चला उचकड्या पाणी.
काय चालवलंय हे? गेला आम्ही देवाकडे समजतो, त्याला असं फेकून देता, अशी जमना करता.
आतापर्यंत नुसत्या पाणीच उचकटल्यात, आता तर राहिला तर तुमचा सगळा खेळ बी जाळून टाकेल, समजलं? चला, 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 गुरुजी चला.
एक दिवस बोर्डावर टुनटुन देऊन नाही उभा केलं तर नाव ती चंद्रकला नव. काय वाजत या लागले?
अगं म्हातारे, आपल्या गावाला ढाल मिळाली.
ढाल होय?
होय, आपलं गाव जिल्ह्यात आदर्श ठरले की नाही? आदर्श म्हणजे साक्षरता प्रसार, हे सुधारणा. हा, त्यापायी सरकारनं गावाला ढाल दिली आहे.
असं होय? मग ढाल गावाला का दिली?
पुन्हा ते सुधारणा गावाने केली की नाही?
कळलं कळलं. तुम्ही आणि फोन करून काय सांगताय? सुधारणा गुरुजींनी केल्या, ढाल त्यासनी द्यायची का गावाला द्यायची?
हा, वा, काढा पैसे. ए इकडे.
राम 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 राम. काय धनी?
राम राम. नाही म्हटलं लेका, साऱ्या जगाची बातमी तुला. आपल्या याचं काय झालं?
कशाच?
कशाच? अरे तमाशा तळ गेला कुठं, काय बातमी आहे का?
अहो जातोय कुठे?
हा.
बाई बघ छान आहे. हा पाली उसकटल्या, पण नदी पलीकडे तोय टाकला किती ना.
हं. हं. हा?
होय धनी, आईचान सांगतो, पारवा चांगला आहे बघा.
असं? अरे वा. हा. हा, याला हे तू मला शिकवतोस.
मंडळी, आम्ही आत यावं का?
या या येणार का?
या या.
का गप जावं ना वाटतं वाट्यानं?
अरे काय केलं मी?
मग कुणाला बघून शिळ घालायला लागलास?
आता शिळ घालायला मी बंदी आहे का काय? तुझ्या तोंडात नाही घालत, माझ्या तोंडाने घालतोय.
असं मग हिथं कशाला घालतोय? घरात आई भन नाही का? त्यासनी मोहर बशीव आणि चांगली घालत बस की शिळ.
आईला नवऱ्या जेव्हा लय तेगार करतीस, धोत्रात पाय ठेवणार नाही त्याच. हम्म
अरे त्याच्या वाट्याला जाऊन तर बघ.
असं त्याच्या आधी तुझीच वाट अडवतो की आता कुठं जाशील?
पुढे येशील तर हवा म्हणशील बाजीराव. गुमान वाट सोड माझी.
मग गप जका देऊन जा की.
बाजीराव, काय चाललंय हे?
गुरुजी तुम्ही मध्ये बोलायचं कारण नाही, हे आमचं खाजगी चाललंय.
आधी वाट सोड तिची.
नाही सोडणार,
बाजीराव, मुकाट्याने बाजूला हो.
होणार नाही.
पुन्हा सांगतो, बाजूला हो.
तुम्ही दहा दहा सांगितलं तरी बाजूला होणार नाही. काय करणार तुम्ही?
काय करणार?